देवकीनंदन गोपाला.
ऐका ऐका चालबर्डी वासियांनो, आज आम्ही पथनाट्य सादर करणार आहे. माझे पूर्ण नाव स्वराली स्वप्नील भोय. माझ्या शाळेचे नाव आदर्श माध्यमिक शाळा चालबर्डी. मी इयत्ता नववीत आहे. आज आम्ही अ, स्वच्छतेबद्दल आणि व्यसनाबद्दल पथनाट्य सादर करणार आहे.
काय म्हणते गजा?
काय नाही राजा.
काय म्हणते, बरे हालचाल?
हो, बरे आहे.
कशी आहे तब्येत घेईन?
बरी आहे, ती कशी आहे?
होय, बरी आहे. चल पुढे घर जा, चल चल. कोण देऊ? हा, फेक इथंच फेक. कोणी काय म्हणले तर? कोणी काय नाही म्हणत, मी आणून फेकतो इथं. चल चल.
नाही. अरे देवा, कसे लोक आहे, रस्त्यावरच कचरा फेकतात.
लोक तर तसेच आहे, पुढे खातात आणि रस्त्यावरच कचरा टाकून देतात.
लोकांना काही समजतच नाही.
काय किती कचरा करून ठेवला. या कचऱ्यामुळे आपल्या पृथ्वी आईला, आपल्या गोमातेला, आपल्या आरोग्याला धोकादायक आहे. या कचऱ्यामुळे रोगराई पसरतात. या कचऱ्यामुळे रोगराई पसरतात. हाच कचरा जर आपण उचलून कचरा कुंडीत टाकला तर रोगराई पसरणार नाही. स्वच्छता पाळा, आपल्या आयुष्याला सुंदर बनवा.
कशा
तुला घेऊ का साईड?
घे ना.
तू तिसरी याच्यात आहे.
व्यसनाबद्दल.
का म्हणते सम्या?
का म्हणते राम्या?
झालं की काय कापूस वेचणं?
अबे, कालच झाला वावरातला कापूस इथलं.
बस मग इथं बस. दे मग तंबाखू. बस.
चलो सीन.
त्या पोरीचं लग्न आहे म्हणते.
नाही. का लोक आहे पिदाडे लोक.
तुमच्या पैशानं बेता बा, आमच्या पैशानं बेता.
तुम्ही तर तंबाखू खाताय, आम्हाला म्हणताय दारू पिताय.
काय देणार म्हणून काय खायचं?
पण अशा व्यसनाच्या आहारी जाऊ नका. हे सर्व तुमच्या आयुष्यासाठी हानिकारक आहे. याच्यामुळे तुमच्या किडन्या खराब होतात, कर्करोग असे विविध रोग होतात. म्हणून अशा व्यसनाच्या आहारी
तिसरे, अंधश्रद्धेबद्दल.
ए सुनबाई, कुठे गेली सुनबाई? नुसतं बसूनच राहता, काही नातू देत नाही, काही पंतू देत नाही, काही पाहू देत नाही. ए सुनबाई, ए सुनबाई, चल, आपल्याला महाराजाकडे जायचं आहे.
काय झालं सासूबाई? कोणत्या महाराजांकडे?
कोणता पण असले, तू चाल ना माझ्यासोबत.
मी नाही येणार.
नाही, तुला यावंच लागेल माझ्यासोबत. समजून घेतले आहे.
बम बम बोले, बम बम बोले, तुझ्या समस्याचं समाधान माझ्याकडे आहे. तर तुझ्या समस्याचं समाधान हे आहे की तुला मंगळवारी कुलदेवीजवळ बकरीची बळी द्यावी लागेल, तरच तुझ्या सगळ्या समस्या दूर होईल.
हो बाई, जे म्हणेल ते आम्ही करू.
ते कशासाठी?
शांत बालिके, शांत. हेच तुझ्या समस्याचं समाधान आहे.
बाबाजी की जय हो, बाबाजी की जय हो, बाबाजी की जय हो.
आहारी जाऊ नका, श्रद्धा पाडा आणि आ- आ- अंधश्रद्धा पाडा.
सर, मी नाही म्हणजे मी शिकले नाही.